गोदावरी आणि प्रवरा नदीच्या संगमावरील सिद्धेश्वर मंदिर छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या कायगाव टोका येथील सिद्धेश्वर मंदिर आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थान आहे. पुरातन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. ही मंदिरे आता पर्यटनदृष्ट्याही महत्त्वाची झाली आहेत. गोदावरी आणि प्रवरा नदीचा संगम असलेल्या या क्षेत्री विपुल नैसर्गिक समृद्धी लाभली आहे. या स्थळाविषयी अशी आख्यायिका आहे की संत एकनाथांच्या भावार्थ रामायण या ग्रंथात या सर्व मंदिरांना रामायणकालीन संदर्भ असल्याचा उल्लेख आहे. त्यात भगवान रामाने नाशिकच्या पंचवटीपासून गंगापूरपर्यंत सीतेच्या हट्टापायी सुवर्णमृगाचा पाठलाग केला, त्यावेळी प्रभू रामाने स्थापन केलेली ही मंदिरे आहेत. पेशवेकाळातील संमिश्र शैलीचा उत्तम नमुना या मंदिराच्या स्थापत्यशास्त्रात दिसतो. उत्तरेतील नागरशैलीचा व प्रचलित मुस्लिम स्थापत्याचा प्रभाव जाणवतो. मूळ मंदिर बहुधा गद्रे कुटुंबाच्या देणगीतून बांधले असावे असे घाटावरील शिलालेखावरून म्हणता येईल. मुख्य मंदिराचा सभामंडप घुमटाकार असून आतील स्तंभविरहित छतावर कृष्णलीलेची शिल्पे आढळतात. आतील गाभारा शिल्पविरहित असून मध्यस्थानी शिवलिंग आहे. मंदिराच्या बाह्यभिंतींवर पौराणिक व लौकिक जीवनातील शिल्पपट्टे कोरले आहेत. कालियामर्दन, कृष्ण गोपीलीला, कंसवध, रामायण महाभारतातील प्रसंग पारंपरिक अंकनाहून वेगळे असल्यामुळे मूर्तिशास्त्राचे व प्रसंगाचे तपशील अभ्यासावे लागतात. समुद्रमंथन व विष्णूच्या दशावतारांची शिल्पे येथे दिसून येतात. गरुड, हनुमान व गणेशाच्या मोठ्या मूर्ती असून वसी विजयानंतर पोर्तुगीज चर्चमधील एक घंटा सिद्धेश्वराच्या प्रांगणात ठेवली आहे. बंदिस्त प्राकारात मुख्य सिद्धेश्वर मंदिराबरोबर योगिनींचे व 8 दिशांची दिक्पाल असलेली दोन छोटी मंदिरे आहेत. योगिनी मंदिरामध्ये नाथपंथीय साधूंच्या विविध आसनमुद्रा कोरल्या आहेत. प्राकाराच्या मागील बाजूला नदीकडे जाणारा दुसरा दरवाजा असून पुढे घाट आहे. या मंदिरात छत्रपती संभाजीनगरहून जाता येते. 40 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.